तर आमचं माऊ आणि मी आणि राजश्री एक क्विज खेळणार आहे.
क कमळ.
तर आता अशा पद्धतीने
ख खडू.
दोन
ख खडू.
काय असते,
तिला हसते.
चिव आमची इथं आहे, ती मस्तपैकी खेळतीये.
हाय कर.
कर हाय कर ना.
ग गवत. हाय.
ओके, खेळा तुम्ही. हा. तर आम्ही असा विचार करतोय की दोन क्विज घ्यावा, म्हणजे नाही का
घ घर.
घ घर.
नवऱ्यानी बायकोला घरामध्ये काय मदत केली पाहिजे, किंवा घरामध्येच नाही तर काय मदत केली पाहिजे, आणि बायकोनी नवऱ्याला काय मदत केली पाहिजे.
अंग वाङ्मय.
प्रत्येकाने आपापलं ओपिनियन देऊ.
च चमचा.
चला,
च चमचा.
तुझ्यापासून सुरू करू.
काय?
नवऱ्यानी बायकोला काय हेल्प केली पाहिजे?
छत्री.
छ छत्री.
नवऱ्याने बायकोला काय हेल्प केली पाहिजे? मुलं सांभाळायला हेल्प केली पाहिजे,
ज
अजून
काम करेपर्यंत.
ज झाड.
अजून
अजून
झ झबले.
झ झबले.
हेल्प काय करणार तुम्ही मला? तुम्ही जी कामं मी नाही करू शकत ती तुम्ही कामं केली पाहिजे.
य चंचल.
ओके, जसं की
ट टरबूज.
फॅन स्वच्छ करणे किंवा गॅस नीट करणे, अशी इलेक्ट्रिक कामं असतात ती.
ओके, अजून
ठ ठसा.
ओके,
मोठी मोठी कामं, मोठी मोठी कामं.
भाजी आणणे, हा ना.
ड डबा.
अजून
ड डबा. ड डबा.
काय करणार तुम्ही आज? सांगून काय उपयोग आहे? तुम्ही करणार आहात का?
ढ
नुसत्या विचारताय मला काय कामं केली पाहिजे. काम काम करणार तर काय नाही, नुसतंच विचारताय.
नाही विचारा म्हणलं नाही का, काय ओपिनियन आहे तुझे?
कशाला
बरं, माझं मी सांगू का?
करणार असेल तर मी विचारून फायदा आहे, नाही करणार तर कशाला?
पप्पा प तलवार.
हां,
तर तलवार.
बरं ऐक, तर तुझं ऐकलं मी, आता माझं सांगू काय?
खवा.
हा.
मला काय वाटतं की
पप्पा, मला हे तर बसू.
बायकोने नवऱ्याला व्यवस्थित जेवण पुरवावं कमीत कमी, म्हणजे नाही का तेवढं जेवण
बाबा, मला हे तर बजायचं.
हो हो, थांब एक मिनिट.
मला बस.
आता मस्त 2 चपात्या, वरण भात, भाजी खाऊन अजून काय पुरवायचं काय माहिती.
बाय, ती हेल्प लय मोठी हेल्प आहे, ती हेल्प करावी मला असं वाटतं.
जेवले का तुम्ही?
जेवलो ना,
काय खाल्लं?
प पतंग.
काजू आणले होते परवा दिवशी, त्याच्यामध्ये बघितलं असेल तुमची व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. थांब एक मिनिट शिव. तर त्याच्यामध्ये काजू आणले होते, काजूची काहीतरी करी बिरी बनवली हिने, तर ती झाली थोडी तिखट, पण ठीक झाली. मला तिखट झाली, मला तिखट झाली, मी तिखट चांगलं सांगा.
मी तुम्हाला लिंबू पिळून खा म्हणलेलं, खाल्लं का लिंबू पिळून?
हा, खाल्लं खाल्लं.
मला बसायचं बस.
त्याच्या बसू तुला, थांब जरा, दम दम दोन पडले होते लागेल ना.
पडली मग माझं पीठ.
बस माझं तर एवढंच ओपिनियन आहे, दुसरं काहीच नाही. बायकोनी जेवायला पोटभर करावं आणि त्याची घरची कमीत कमी जे बाकीचे एक्सपेंडिचर आहे त्या गोष्टी करावा.
कोण करताय, कोण करताय सांग ना मग. दुसरं बायकोनी करायला पाहिजे तर दुसरं कोण आहे का? येते का कोण करायला?
माओ
लाव ना.
गेला त्यांचा पप्पा तुझा.
बंद केलं का माऊनी? माऊनी बंद केलं, टीव्ही बंद केला माऊनी आमच्या.
काय बी बडबड करतो मी.
अरे
कोण येतंय करायला तुम्हाला?
ठीक आहे, जाऊ दे, हेच करते आता, जाऊ दे.
हा?
आम्ही topic वेगळा घेतला पण आम्हाला आठवणच पॉईंट काय आहे का नाही?
लाव.
नाही तिला आठवण आहे ना मला आठवण आहे.
लाव ना.
मला काय आठवायचंय?
चला जाऊ दे, मी तर जाणार आहे आता कामाला.
नको जाऊ.
प्यार को खाना खिला दिया है.
फक्त हीच बोलती मला कामाला नको जाऊ, बाकी ही म्हणती जा पैसा आण, आणि तिला तर काही कळतच नाही, तिला तर काही कळतच.
आता त्या दिवशी म्हणलं वॅक्सिन घेतलीये पोरीनी, सुट्टी घे, तर तू घरी नाही राहिला. आणि आता तुम्हाला कामाला नको जाऊन बोलून काय भांडणं करू तुमच्याशी?
नको जा.
जा कामाला, घरी राहून भांडणं करण्यापेक्षा कामाला गेलेले परवडले.
ठीक आहे, चला निघूयात मग, कामाला जातो मी, बाय.
हा.